नमस्कार मंडळी. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची. परंतु मंडळी, त्याआधी ही सूचना अवश्य लक्षात ठेवा जी आपण नेहमीच देत असतो या व्हिडिओच्या आधी. नुसतं मुहूर्तावर काम केलं म्हणजे ते यशस्वी होतं असा बिलकुल विचार मनात ठेवू नका, कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, अभ्यास आणि हुशारी ही महत्त्वाची असते. त्याशिवाय कामातलं यश मिळत नसतं. यशाचा कोणताही शॉर्टकट नसतो हे आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. मग या मुहूर्त आपण का बरं पाहतो? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे आपल्या विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातील त्या त्या दिवसाची अनुकूलता, त्याला साध्या सोप्या भाषेमध्ये आपण मुहूर्त असं म्हणतो. आडतच नसेल तर पोहऱ्यामध्ये कितीही मुहूर्त पाहून काम केलं तरी ती येणारच कसं? त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्यच आहे, परंतु हा सर्व सारासार विचार सुद्धा महत्त्वाचा आहे. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या या आवडत्या युट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध मुद्द्यांची शास्त्रोक्त तितकीच परिपूर्ण माहिती घेण्यासाठी आपल्या Jyotish Katta चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओंची माहिती, नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळू शकतं. आणि हो मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तू विषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या संपर्क नंबरवर कार्यालयाच्या आपण व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला हे मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण हे मार्गदर्शन सहज घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three, जो नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतोच. चला तर मग जाणून घेऊया आजच्या या विषयाला सुरुवात करूया मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यातल्या महत्त्वाच्या कार्यांचे मुहूर्त. आता याच्यामध्ये आपण काय काय पाहणार आहोत तर गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ काढणं, डोहाळे जेवण, तसेच या महिन्यामध्ये असणारे पायाभरणी, भूमिपूजन आणि वास्तुशांतीचे मुहूर्त सुद्धा मार्च महिन्यातले आपण माहिती करून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण माहिती करून घेऊया साखरपुडा. साखरपुडा मार्च दोन हजार पंचवीसले मुहूर्त, तर ते मुहूर्त असणार आहेत मार्च महिन्यामध्ये एक, दोन, सात, बारा, पंधरा, सोळा, अठरा, वीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस सलग मुहूर्त आलेले आहेत.
बाळाचं डोहाळे जेवण जे आहे त्या डोहाळे जेवणाचे मुहूर्त असणार आहेत तीन, सात, नऊ, दहा आणि सोळा या तारखांना. तर बाळाचं बारसं करण्यासाठीचे मुहूर्त या महिन्यातले असणार आहेत एक, दोन, नऊ, दहा, पंधरा, सोळा आणि चोवीस, सव्वीस या तारखांना. बाळाचं जावळ काढण्याचा मुहूर्त या मार्च महिन्यामध्ये असणार आहे दोन, सात, नऊ, दहा, सोळा आणि सव्वीस या तारखांमध्ये. तर ज्यांना गृहप्रवेश करायचा आहे फक्त गणेश पूजन करून, तर गृहप्रवेशाचे मुहूर्त असणार आहेत एक, दोन, सहा, नऊ, दहा, पंधरा, सोळा, वीस, चोवीस आणि सव्वीस. या गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर आपण गुरुजींच्या हस्ते गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता. परंतु काही कारणांमुळे गुरुजी उपलब्ध नाही झाले तर आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता. आणि हा गृहप्रवेश कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले, अवश्य जाऊन तो व्हिडिओसुद्धा पहा आणि त्यानुसार आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता, ज्याचा लाभ अनेक मंडळींनी घेतलेला आहे, आपणही घेऊ शकता. ज्यांना या मार्च दोन हजार पंचवीस मध्ये नवीन घराची वास्तुशांती करायची, हा फार मोठा विधी असतो, त्याच्यासाठी मुहूर्त असणार आहेत वास्तुशांतीसाठी एक, सात, दहा, पंधरा आणि सव्वीस या तारखांना. तसेच मार्च महिन्यामध्ये पायाभरणी व भूमिपूजन करण्याचे जे मुहूर्त आहेत ते असणार आहेत या महिन्यामध्ये एक, सहा आणि बारा या तारखांना, म्हणजे तीनच मुहूर्त आहेत. या दिवशी मंडळी वास्तुशांती या दिवशी मंडळी वास्तुशांती हा विधी जेव्हा आपण करता तेव्हा तो योग्य आणि जाणकार गुरुजींकडूनच करून घ्यावा. आपण स्वतः गणेश पूजेप्रमाणे करू नये, कारण हा विधी फार मोठा असतो, तांत्रिक भाग त्याच्यामध्ये बराच असतो. तसेच मंडळी आपण वास्तुशांतीच्या मुहूर्तावर सुद्धा भूमिपूजन आणि पायाभरणीचं शुभ कार्य करू शकता, परंतु या वास्तुशांतीच्या मुहूर्ताच्या दिवशी चित्रा, स्वाती, धनिष्ठा आणि शततारका यापैकी कुठलंही नक्षत्र मात्र नसावं. तर मंडळी ही होती मार्च दोन हजार पंचवीस महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची संपूर्ण आणि समग्र माहिती. तसेच मंडळी वाहन खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी जर आपल्याला या महिन्यात करायची असेल तर आपण दर महिन्याला जे मासिक राशी भविष्य प्रकाशित करत असतो त्यामध्ये शुभ दिवस दिलेले असतात, प्रत्येक राशीसाठी स्वतंत्र, त्या दिवसानुसार आपण करू, करू शकता खरेदी मौल्यवान वस्तूंची सुद्धा. याशिवाय मुहूर्ताबद्दल जर आपल्याला काही विशेष माहिती हवी असेल तर आपल्या शहरात किंवा गावामध्ये असणारे गुरुजी ज्यांना पंचांग समजतं त्यांना आपण विशेष माहिती विचारू शकता. या मुहूर्तामध्ये आपण लग्नाचे मुहूर्त दिलेले नाहीत, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुली मुलीं मुला मुलींच्या वैयक्तिक राशी कुंडलीनुसार पाहावे लागतात. नुसते ढोबळ मुहूर्त पाहून उपयोग नसतो.
तर ज्यांना अशा प्रकारे मुलामुलींच्या विवाहाचे मुहूर्त काढायचे असतील, माहिती करून घ्यायची असतील आमच्याकडून, तर त्यांनी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती घ्यावी आणि त्याबद्दलचा विवाहाचे मुहूर्त आपण काढून घेऊ शकता. अर्थात हे मार्गदर्शन सशुल्क असणार आहे. मंडळी, विवाह जुळवून येण्यासाठी तसेच विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रातील काय बरं माहिती आपल्याला महत्त्वाची आहे जे आपण कुंडलीच्या माध्यमातून घेऊ शकता, या विषयाचे स्वतंत्र व्हिडिओ आपण केलेले आहेत आणि त्या व्हिडिओचे लिंक याच आपल्या व्हिडिओच्या खाली दिलेले आहे. अवश्य ते व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. मंडळी, आध्यात्मिक साधना आणि उपासना याने आपलं आत्मबळ आणि मानसिक बळ वाढायला मदत होत असते. आलेल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला आपलं आत्मबळ जागृत व्हायला मदत होते. लक्ष्मी उपासना ही आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी आपण करत असतो, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी केली जाते. तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी करत असतो. असेच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी याच फेब्रुवारी महिन्यामध्ये एकवीस, बावीस, तेवीस वार शुक्रवार, शनिवार, रविवार दोन हजार पंचवीस या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आपण त्याबद्दल आधी माहिती घ्यावी आणि त्यानंतर आपली नावनोंदणी करावी. संपर्क नंबर पुन्हा एकदा जो मगाशी सांगितला nine eight nine two one five six one six three. आणि प्रत्यक्ष फोन करणार असाल तर सकाळी दहा ते दोन, संध्याकाळी पाच ते आठ या वेळेत रविवार सोडून आपण अवश्य फोन करून माहिती घेऊ शकता. आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा. मंडळी, आपल्या कार्यालयातर्फे नेहमीच वेदोक्त गुरुजींच्या ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर आणि शुभ योगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारचे रुद्राक्ष तसेच स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग आणि विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, मेरुश्री यंत्र, सुदर्शन यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र अशा प्रकारची विविध यंत्र आपण अभिमंत्रित करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आपल्याला सुद्धा जर त्याबद्दलचं ऑर्डर द्यायची असेल तर अवश्य व्हॉट्सअप मेसेज करून आधी जाणून घ्या आणि नंतर ऑर्डर बुक करा. त्याचप्रमाणे चैतन्य लहरी हे विविध स्तोत्र आणि मंत्रांचं असलेलं अतिशय सुंदर पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. तसेच परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांनी रचलेला हा अतिशय अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. मंडळी, आपल्या वास्तूमधली चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे पितळेचं अतिशय सुंदर असं धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या अगदी फिक्स केलेल्या आहेत, पडणार नाहीत, निघणारही नाहीत. एकामध्ये कापूर व एक लवंग तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून घंटा वाजवत आपल्या तोंडाने अतिशय सुंदर असा शुभ कुठल्याही प्रकारचा मंत्रपाठ करत हा अग्नी आपल्या संपूर्ण वास्तूला प्रदक्षिणा मार्गाने दाखवणं म्हणजे वास्तूतली शुभ आणि चैतन्य ऊर्जा प्रवाहित करण्यास अतिशय सुंदर मदत मिळते. आपल्याला सुद्धा हे धूपदीप पात्र मागवायचं असेल तर अवश्य खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन आपण ऑर्डर देऊ शकता. मंडळी, असा हा मार्च महिन्यातल्या मुहूर्तांचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आपण दर महिन्याला प्रत्येक महिन्याचे एक महिना आधीच मुहूर्त प्रकाशित करत असतो. तसेच मंडळी, या संपूर्ण वर्षातले म्हणजे दोन हजार पंचवीस मधले अगदी डिसेंबरपर्यंतचे पायाभरणी वास्तुशांतीचे मुहूर्त स्वतंत्र व्हिडिओ केलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा याच व्हिडिओच्या खाली देत आहोत, अवश्य ते व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. तर असा हा मार्च महिना आपल्याला सुख समृद्धीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावी लोभ असावा. धन्यवाद.